हे चला, काय सकाळी सकाळी काम चालू झाले, सगळ्या घरात पसारा पडलेला आहे. कधी आवरण तर आवरून माझे काम.
झाले की देवपूजा?
हा झाली देवपूजा. बरं मी काय म्हणते, तुम्ही बाजाराला जाणार आहे का आता?
केले लगेच.
हा
जातो ना.
बरं, तेलाचा डबा घेऊन या एक 5 लिटरचा, शेंगदाणे घेऊन या आठवणीने.
बरं.
आणि ते दुधाचे पैसे बाकी आहेत ना दूधवाल्याकडं?
हा, त्याचं किती 1000 रुपये बाकी.
आणि तू का बरं 1001 रुपये?
आणि मग मागच्या टायमाला घेतो ना त्याच्याकडून 500 रुपये.
किती? 500 रुपये कशाला घेतले होते?
ते किराणा दुकानाची उधारी द्यायची होती ना तुला.
मला हेच
ते अगं तुला निरमा ते साबण ते नाही का कपडे आणले, मग 2 किलो निरमा आणली, साबणाचे काय बॉक्स आणले डायरेक्ट.
ऐका ना, तुम्ही एक काम करा आता, मला तुम्ही एखादं वॉशिंग मशीनच घेऊन द्या.
काय? हा वॉशिंग म्हणजे 2 माणसं आहे खाती वॉशिंग मशीन घेते मला.
अहो पण मग तुम्हाला माहिती काय का आपल्या इथं कोणी कोणी येतच राहतं, याला चहा पाणी चहा पाणी दिवसभर करत करत.
मग ते वॉशिंग मशीन मध्ये करायचं काय तुला चहा पाणी?
अहो चहा पाणी कशाला वॉशिंग मशीन मध्ये करायचं, कपडे धुवायचं राहून जातं माझं.
मग काही डोक्याला येत राहते काही पण.
तुम्ही असे काय करता हो? तुम्हाला असं वाटत नाही का तुमच्या बायकोन थोडस सुख बघावं म्हणून?
हा काही नाही मला तशी बारीक उचलावर.
मग तुमचं मला बारीक व्हायसाठी पडलं तुम्हाला सगळे.
हा हा
काय माणूस आहे, लोकांच्या बाया म्हणतात जाडजूड व्हायसाठी हिला काजू बदाम खाऊ घाला.
हा,
तुम्हाला म्हटलं मला वॉशिंग मशीन घेऊन या, तर म्हणे बघा बारीक आहे.
तुला अरे इडो चालवत दम लागतो काल उद्या करती.
अहो 10 दिवस झाले मला बरं नाही, तुम्ही म्हटले सुद्धा नाही दवाखान्यात जाय म्हणून.
हा तुला काय रोग झालाय?
मला काय ज्या दिवशी मी टपकन ना तेव्हा कळेल तुम्हाला रोग काय असतो.
हा तू काय नाही टपकायच्यावर टपकल्या पाहू.
म्हणजे तुम्ही वाटच बघून ये मी काय टपकते
नाही तर असं नको काढायला असं.
का हो? तुमचा तो सरपंच मित्र आहे तो का डोक्यावर पडेल का हो?
काय झालं?
अहो मी त्याला ते स्टॉपवर आणायला गेली होती, कुत्र्यावानी वचकत होता तो माझ्यावर.
बर, असंच आहे
त्या दिवशी तुम्ही कुठे घरी गेलेले होते, तुम्हाला फोन लावा, तुमचा फोन माझ्याकडे होता. तो म्हणे मग वहिनी मला एक काम करा, तुमची गाडी घेऊन घ्यायला या म्हणे.
असं म्हणा.
हा मग आता म्हटलं ना गावचा सरपंच आहे, नको जाऊ जायचे धंदे.
मग तू लगेच गेले आणायला.
तिथं गेले मी त्याला सगळे सोडून आले, पण आणलंच नाही घरी.
अहो रस्ता किती अडचणीचा आहे वरला चिल्लर, आणि त्याला एक तर बसता येत नाही व्यवस्थित. हा
बसता येत नाही अहो, नुसतं निव्वळ पागल आहे ते. बरं मी काय म्हणते, जेवायला स्वयंपाक काय करायचा?
कर तुला जे लागलं ते कर तो पद्धतीनं, बस प्रत्येक टाळाला मलाच नको विचारी जाऊ.
मग कोणाला विचारत जाऊ?
आता काय त्याला काय विचार जातो?
अ काका त्यांना विचारते स्वयंपाक काय करायचा.
अरे ते नाही बरं तो भरायला कर ना काही का नुसतं प्रत्येक टाळाला काय करायचं काय
अहो तुम्हाला गिळत का नरडात किती अडकत तुमच्या काही खायला दिल्यावर? ही भाजी चांगली नाही, याला शेंगदाणे जास्त.
कर पनीर बनव.
पनीर? अगो भैया, घरामध्ये फ्रीज आहे का चालू पनीर आणायला?
बरं बरं येताना घेऊन येतो पनीर.
बरं घेऊन या, चालतंय.
हा तोपर्यंत पोळ्या बिळ्या बनवून ठेव.
हा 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 हा.
आणि ऐका ना, तेवढं ते वॉशिंग मशीनच बघा आठवणी.
काय आता? आईला तू आता फार डोकंच खाल्लं बा आता ते वॉशिंग मशीनचं पैसे आहे तुला काही?
कशाला?
हो ते पोच दे मग इकडं.
तेवढंच राहिलं काढायचं, निघावा. सगळं खाऊन पिऊन विकून झालं आपलं आता.
मग तुला वॉशिंग मशीन नाही लागत.
मग तुम्हाला माहिती का सोन्याचा भाव माहिती का तुम्हाला?
मग माझ्या खात्याच्या गाडीत आहे का? हा?
1,10,000 झाले.
हा, जाऊ दे होते मरू दे. सोन्याच्या सावलीला बसायचं आपल्याला, आपल्याला जीवाचं पाहायचं, आपल्याला खायला व्यवस्थित कसं भेटल, आपल्याला परत शरीराला तकलीफ नको. मग तुला वॉशिंग मशीन घ्यायची ना? हा.
अहो वॉशिंग मशीन 25-26 हजारात येते.
आहे का मग?
नाही तुम्ही द्या ना त्याला, हप्त्यावर सांगा त्याला, दुधाचे पैसे देता येईल त्याला.
हा, मी त्याला जावई आहे. तो लगेच म्हणशील, या देऊन जा.
अहो मला भाऊ बहीण म्हणतो तो.
हा, मग मला दाजी म्हणाल ना.
हा जावा घेऊन या.
बर बर येतो घेऊ.
हा बाबाला कोणतं काही आणायला सांगितलं का नुसतं नाही नाही नाहीच असतं. कधीतरी म्हटलं का नाही मग मशीन पाहिजे कपड्याला, टाकलं का बटन चालू केलं का टेन्शन नाही, नुसतं नको नको. आई तर कसं भेटन ते पडलेलं असतं.
देवा कशाची कसोटी घेतोय काय पता देव बी. 9 वर्ष संसार करून लेकरू नाही दिलं, बाळ नाही दिलं, आणि लोक बी जगू पण देत नाहीत, मरू पण देत नाहीत. काय करावं, कसं जगावं या दुनियात काही कळतच नाही. विधवा बाईला समजून घ्यायचं, तिला सहारा गिरा द्यायचा, तर कोणी सहारा गिरा देत तर नाहीये, पण वाईट नजरेने भारी पाहतात. जसं काय त्याला माय बहिणीच नाहीये. मला एक जर लेकरू जर दिलं असतं ना देवा, तेव्हा तुम्ही ते एक लहानचं मोठं केलं असतं आणि ह्या लोकांनी माझ्याकडे वाईट नजरेनं पण नसतं पाहिलं. कसं जीवन जगू मी? कुठेही गेले तर सगळेजण वाईट नजरेनं पाहतात. सुनीता ताईला जाऊन सांगते, हे गावातले लोक त्यालाच घाबरतात. हा तेच करते. सुनीता ताई, सुनीता ताई
काय ग?
हाय का?
आहे ना मंगल, काय ग ये ना बस.
कामात होत्या?
अगं घरातलं आवरत होते, आता नवरात्र येतील ना तर म्हटलं घरातलं जाळं बिळ काढून घ्या.
हा. हम्म
कालच पित्र झाले त्याच्यामुळं.
हम्म.
काय म्हणते?
सुनीता ताई ऐका ना,
काय ग बाई?
मला ना इथं जसं जगाच वाटून नाही राहिलं, असं वाटते मरून जाव.
का बरं, काय झालं असं?
मानोरा मेल्यापासून आहे ना ताई, हे वाईट लोक म्हणजे हे आपल्या गावातले लोक आहे ना लय वाईट नजरेनं पाहतात.
खरं सांगू का मंगल तुला, ही गावातलेच नाही, तू कुठे पण जा, ज्या बाईला नवरा नसतो ना, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोनच चुकीचा असतो.
काय झालं?
रात्री ना एक दोन जणांनी घरावर दगड फेकले होते. भाजीपाला पण आणायला गेले ना ताई की लोक सगळे काम सोडून आपल्याकडे पाहतात. ते जसं काय माय बहिणीच नाहीये.
अगं हा जगाचा नियमच आहे, तुला सांगते. ज्या बाईला नवरा नाही ना तिच्याकडे लोक कधीच चांगल्या नजरेने बघत नाही. आणि लोकांची थिंकिंग झालेली आहे, बाई ही कमजोर असते. नवऱ्याने चार बायका केल्या ना तरी चांगलंय, पण बायकोनी नवरा मेल्यानंतर ती त्याच नवऱ्यामुळे आयुष्य म्हणून आयुष्यभर बिना लग्नाचं राहायचं हे लोक म्हणतात. बरं काय झालं होतं, कोण काय बोललं तुला?
बोललं नाही ताई, बोलतात म्हणजे बोलायचं तर दूरच, पण त्या बाईला माणसाची नजर कळते ना ताई, कशी आहे काय. मला खरंच ना ताई असं वैताग घेऊन गेलाय ना. 9 वर्षापासून माझा नवरा सोडून गेला, देवानं मला लेकरू बाळ पण नाही दिलं. मला एक जर लेकरू असतं ना ताई तर मी माझा संसार सुरळीत केला असता. मी ना असं काय पाप केलं ताई की माया वाटेल अशी घडी आले.
नको रडू, जाऊ दे.
रस्त्यानं आपण चाललो पण ना ताई की असं वाटतं ना नेहमी खाली मान घालत घालत चालायचं आपलं, म्हणजे काय करावं काही कळत नाही ताई मला.
अगं मंगल, पण लोकांकडे लक्षच द्यायचं नाही. लोकांची नीतिमत्ताच चांगली राहिलेली नाही सध्या, माहिती का? आणि तू कोणासोबत किती पण चांगलं वाग, तू लोकांना दादा जरी म्हटले ना, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन तोच असणार आहे. जोपर्यंत तू स्वतः खंबीर होत नाही, जोपर्यंत तुझं हे रडणं सोडत नाही, तोपर्यंत माहिती का लोक तुला असाच त्रास देणार आहे. जमणार आहे का तुला?
मग मी काय करू ताई?
तर काय करू तूच सांग. मी तरी कसं सांगू तुला तू काय केलं पाहिजे? तू जोपर्यंत स्वतः खंबीर होत नाही ना मंगल, तोपर्यंत लोक तेच करणार आहे बघ.
पण हे चुकीचं आहे ना ताई, सगळ्याला माय बहिणी असतात. एक विधवा बाईला असं एवढं छळणं, तिच्याकडे वाईट नजरेनं पाहणं हे चुकीचं आहे ना.
हे सगळं मान्य आहे ग मला मंगल, पण आता मी लोकांच्या नजरांना हात तर नाही लावू शकत ना. याच्यावर काहीतरी पर्याय काढावा लागणार आहे आपल्याला लग्नाचा तरी. लग्न करशील का तू दुसरं?
नाही ताई, मी लग्न वगैरे नाही करणार. माझ्या नवऱ्याच्या आठवणी आहे ताई, मी त्याच्या आठवणी कशा विसरू?
अगं त्याच्या आठवणी जर नाही विसरल्या तर तू मला सांग, लोकांचा त्रास तुला आयुष्यभर सहन होणार आहे का?
पण ह्या लोकांच्या त्रासासाठी ज्या देवाने 7 जन्माची गाठ बांधली होती त्याच्या सगळ्या आठवणी विसरून जाऊ का? हा
तर कसं सांगू सांग बरं मी तुला, माझं डोकंच काम करत नाही, तुला बोलू तरी कसं मी, असा विषय पडतो माझा तर.
नेमकं मलाही कळत नाही ताई की मी नेमकं काय करू तर.
एक काम कर, तू आता घरी जा, मी बघते काय करायचं ते.
ठीक आहे,
जा घरी.
हो. मी फक्त तुमच्या कानावर यासाठी टाकलं ताई की आज न उद्या कमी जास्त काय झालं तर तुमचं लक्ष राहू द्या माझ्याकडं, कारण की बाईच बाईला समजू शकते ना.
तू टेन्शन नको घेऊ. अगं मंगल, तू टेन्शन घेऊ नको, मी आहे.
ठीक आहे, हो.
चाल जा.
अवघडच आहे बाई या पोरीचा. आता हिला नवरा नाही करायचा, हिला लोकांचा ताण सहन नाही करायचा, तिचं काय करू शकणार आहे बरं मी आता? ऍक्शन. बाई कुठं गेला असेल हे माणूस? अरे हा बाजाराला गेलेले होते. काय येडी बाई मी. पानांना कीड कस काय लागलं गड्या या? यांना म्हटलं होतं या सोयाबीनला फवारणी मारा, काय खत बीत टाकता का नाही देव जाणो, पानं बी पिवळे पडले त्या सोयाबीनचे. सगळीकडं आपणच लक्ष द्या, सगळीकडं आपणच लक्ष द्या, काही घेणं देणंच नाहीये काय होतंय काय नाही. आणि हा गावचा सरपंच तर पक्का बारुळा आहे, काही कामाचा ना कामाचा. आले बाई. का हो कुठं गेले होते?
आता तो बाजार आणायला लावला किराणा ते पायात तो डोक्यात राहत नाही काय? हा?
अहो काय सांगू तुम्हाला, त्या माझं असं म्हणणं होतं, आपले हे नाही का मंगल, त्या पप्प्याची बायको, ती आली होती घरी.
हा. काय हा काय झालं? मग
आता तिचा नवरा मेला,
हा मेला.
मग तुम्हाला तेच सांगते, मेला तिचा नवरा.
पण मला तेच आता नवरे मग काय काय कोणाचं नुसतं कोणा पाहिलंय काय काय चालते काय कोणी मग तो जाऊ काय आला आता तिथं?
अहो मी माझं असं आलं का ती आली होती घरी, रडत होती.
हा बर काय म्हणली? मग
गावातले लोक लय ताण देतात म्हणे, रात्री बेरात्री घरावर दगड मारता, दारू पिऊन तिच्या घरासमोर जाऊन तमाशा घालता, तिच्याकडे सगळे असे चुकीच्या नजरेने बघता. ती सांगत होती ताई मला फार नको नको झालंय.
आपल्या गावातले लोक इतके नालायक आहे ना, आता काय सांगा तुला.
अहो सगळं मान्य, पण लोकांच्या ती म्हणे लोकांच्या घरी
हा. आईला आई, बाईला बाई, बहीण बहीण काहीच म्हणणार नाही लोक.
कधीच नाही. मग ती
आता हे शेरप्या झाले, हे असे आहेत, वाचन झाले ना, हे पकेट टपेल राहते. तो गांग्या झालं
का आपल्या गावचा सरपंच बी चांगला नाही, तो बी तसाच,
काय काय आता आहे ते बरं.
माझं डोकंच काम नाही करतो. काय केलं?
मग आता आपण दोघं काय करणार आहे त्या बाईचं सांग, तो काय म्हणणं आहे?
अहो मी तिला म्हटलं लग्न करते का दुसरं, ती म्हणे मी माझ्या नवऱ्याचं प्रेम कसं बाटू.
हा बर मग
एक तर मला तिचं बोलणंच कळत नाही, नवऱ्याचं ताण सहन नाही करायचं, नवऱ्याचं प्रेम नको कोणाला द्यायचं, मग आता या पुरीचं करायचं काय?
मग लोकांचा त्रास सहन कर, मग आता काय करणार आपण?
आणि लोकांचा त्रास कसं काय सहन करीन ती? तुम्ही विचार करा, म्हणजे एका विचार करा, मला जर उद्या कोणी लोकांनी त्रास दिला तुम्हाला आवडेल का?
हो अगं मी असं कसं काय त्रास देतील?
मग तुम्ही मेल्यावर
मग मी का पाहिलाय का?
मग तिचा नवरा मी पाहिला नाहीये, काय डोकं लावती काय?
हा काय डोकं आहे तिथं? मग तिला कळत आहे का आपण काय केलं पाहिजे? ते तुला काय म्हणली नवऱ्याचं काय?
नवऱ्याचं प्रेम कसं काय वाटू म्हणे, माझ्या नवऱ्यावर लय प्रेम करायची म्हणे मी.
पण आता नवरा वर गेला, आता खाली ना.
हा ना, ती दुसरा नवरा करून घ्यायचा, मी काय तुमच्यावर प्रेम करत नाही, तुम्ही जर मेले तर मी लगेच दुसरा नवरा करून घे.
कोण काय गडायला जरा ये ते आवताचा, ते आवताचा आहे.
अहो अशी म्हणते नाही मी, असं म्हणते ना मला.
हा आणि मग
काय म्हटलं तुम्ही मला आवडसा? तुम्हाला भांडणं करायचे का माझ्यासोबत?
भांडण करायचं तू करून राहिली जरा नीट राही जरा, लोकांवर करायचं भांडणं घेऊ नको.
मी तुम्हाला चांगलं सांगितलं, भांडण नाही करते, तिचं लग्न लावायचं तुम्हाला ते सांगते मी.
आणि ते तिला करायचं करेल दुसरं, आपल्याला काय घेत नाही, आपलं आपलं बाय.
अहो ऐका ना, नका ना, आपण देऊन तिचं एखादं पोरग बघून लग्न लावून.
तुम्ही कसे गावातले गाव जाण्यावाने हिंडता, लोकांचे लग्न लावून देता, माणसाचे कसे लग्न लावायला जाता पटापटा. मग एखाद्या बाईचं चांगलं करावं ना आपल्या हाताने.
करा तू, तुला पण घ्यायचं घे.
पुण्य घ्यायचं मग आता एखादा पोरगा बघा तिला लग्नाला.
बरं बस खाली बस.
बस खाली बस.
I, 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 I,
हं, काय?
बरं बघ.
ऍक्शन.
बरं बस, तू म्हणते ना पोराला कुठे तुटे गेले लोक फार येतो बाया करायला तयार आता लग्न माहिती आता नाही ते पुरी कुठे भेटत आहे.
हा. मग हो आता
तो गांजा नाही का?
हा.
ते गंगे मा मागे लागेल म्हण असेल तर बाहेर बावर एखादी बाई जाऊ दे, करून टाकीत म्हण लग्न, मग देऊ टाकू.
अहो पण त्या गंग्याला केवढं पोरग आहे, 15 एक वर्षाचं.
अगं मग हिला पोरस्वर नाही ना?
हा.
हिला पोरस्वर होते का पण?
नाही होणार तिला, तिला होत ना.
तो विचारलं का चांगले?
अहो ती काय म्हणे, 9 वर्ष आम्ही संसार केला, आता नवरा मरून पण 2-3 वर्ष झाले.
बर. बर, म्हणजे झाले 12 वर्ष. हा
हा, तर तिचं असं म्हणणं आहे का पोर सोर बी झालं नाही, देवाने मला पोर सोर बी दिलं नाही का आयुष्य काढायला, आणि नवरा बी नाही त्याच्यामध्ये.
हा हा बरोबर, म्हणजे हिला पोरस्वर होणार नाही.
नाही होत तिला, काहीतरी प्रॉब्लेम आहे.
मग मी काय म्हणतोय, मग हिला हे सांग का त्या माणसाला आहे ना पोरग आहे.
हा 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 हा.
हा, पोर सांभाळावं लागेल तुला. तुला होऊ नाही तर नाही होऊ त्याच्यापासून, बरोबर आहे की नाही?
हा. हा बरोबर आहे.
किंवा तुझ्यापासून पण मग असं असेल तर तयार होत असेल तर पाहिजे, लगेच मी त्याला तयार करतो लग्नाला गांजाला.
असं म्हणता का?
हा, देव लावून त्याचं तिचं मग काय म्हणजे तिचा त्रास कमी होईल.
हा.
तिच्या कमी बाबा ती स्वतः गावातले लोक चार लोक तिला म्हणते ना बाबा कडे मारत्या, दरवाजाला कदा केल्या त्या हे करतात, त्रास देतात, हा तिच्या भोवतीने गरके मारतात, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
मग त्यापेक्षा हे झाकण म्हणजे आधार म्हणून तिचा नवऱ्याच्या छाया तर राहील तिच्यावर.
ते तर आहेच.
आणि मग जाऊ दे, हाईट ना कमी राहू दे ना, काय फरक पडतो? हा
अहो पण मग ती हा म्हण का त्या गंगाराम सोबत लग्न करायला?
काय नाही म्हणणार मी म्हणत असला.
त्या गंगारामला कड्यावर घेऊन फिरावं लागेल तिला.
आई पोर काय ते काय घेतलंय उचलून तर काय फरक पडत आहे?
तुमचं तर काही असतो हो.
हे ते- हे त्याला काय
ते का पोर सोडलं गंगारामला कड्यावर घेऊन फिरायला?
काढून त्याचं पोर ग, त्याचं पोर.
त्याचं पोरग 14 वर्षाचं आहे, त्याला काही गरज नाही कड्यावर घेऊन फिरायची.
नाही सांगतो तुला, तू ना ऐकत एक आणि घेऊन पळत एक, हो म्हणलं का जो घेऊन पळत तू.
लावा बरं ते हिला फोन मंगलला, तुमच्या फोनवरून.
मंगल का?
हा.
बर नाही तूच लाव, मी काय बोलू त्या विधा बाईशी, म्हणजे परत तू संशय घे माव बाकी. तू काय तू काय साधी आहे का?
अहो तुम्हाला संशय घ्यायची काय गरज आहे? तुम्ही न सांगताच तुम्ही एवढे उद्योग घालता.
हा हा बस झालं बस झालं, तू नको चौकशी करू. नाही नाही
हा हॅलो ताई.
कुठे आहे का मंगल?
काय नाही ताई, इथंच आहे रानामध्ये.
रानामध्येच आहे का? एक काम कर बरं, आमच्या रानात ये बरं सोयाबीनच्या.
बरं.
हा हा अजून हा ये 2 मिनिटात ये.
बांधावरच आहे.
टेकावलाच.
हा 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 ये.
हा हा दिसले दिसले आले.
काय म्हणे?
ते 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 तिच्या वावरामध्ये वाटत.
तिकडे आहे काय तिकडे?
हा काही करत असेल.
मकाच्या वावरात का तिकडे?
तिला क्षेत्र बी चांगलं आहे वाटतं का हो?
ते बापाच्या इकडे आहे, तिच्या तिकडे काच नवऱ्याचं.
हा
हा आहे एखादा एकर आहे, काय तीच.
एखाद एकर पण तिच्यापुरतं आहे ना.
हा मग 5-25 लाखात आहे ना मग.
मग विकलं तरी ती किती आयुष्यभर बसून खाईल.
मग तिला तर म्हणायचं काय करते नवरा, आहे एक एकर जमीन आहे, मस्त आहे की खायचं प्यायचं.
तुमचं तर असं दुसऱ्या जमिनीने पोटा भरत असतं काय?
नाही केलं असं तिचं वाट्यानं, आपल्या निम्या वाट्यानं.
हा ना, तिलाच बाई एक काम करता का, मला सवत आणता का तिला करून?
मग बिगा बिगा आपल्याला काय डोका भरला काय तावलं?
मग तिची जमीन करायची काय गरज तुम्हाला?
मग याचं त्याचं नाव सांगितलं पाहिजे, आपण तिला आधार दिला असं जाते मग कोण येतं आपल्याला पाहतो मग.
खरंच का?
मग
पण अहो तुम्हाला एक सांगू का, सुख दुःख शेअर करायला हा नवराच लागतो.
हा हा ते बरोबर.
तुम्ही ठीक आहे जमीन करून घ्याल, मी गण तिला जीव लावते, पण नवऱ्याजवळ आपण ज्या गोष्टी सांगू शकतो बोलू शकतो ते दुसऱ्या माणसाजवळ सांगू शकतो का?
नाही नाही बरोबर.
आणि तिने बाहेर एखादं काही कुणी तिला लावलं बी जीव, किती दिवस, 2 वर्ष 4 वर्ष 2 महिने 4 महिने, त्यानंतर कोण कोणाला विचारतं सांगा बरं?
हा मग नाही नाही पिसकटाच ते मग त्यापेक्षा नाही करून टाक तिला म्हणणार मर्दी नको डोक्याला ताण देऊ.
पण मग मी तेच करणार आहे.
ते काय आली आली आली. अरे फार जाम झाली का?
लईच बारीक झाली हो.
लय जीवाला लय जीवाला का. हा बरं आहे बरं आहे, बस बस.
बस ना बाई, बस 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 बस.
लयच बारीक झाली.
हा
काय करता दादा, नशिबाची भोगी सगळे.
हा ना.
हा ना सोमा.
काय दादा, काय दादा बरे आहे का?
हा बरं आहे ना बाई बरं आहे.
हा का
हे मला म्हणत होती की मंगलला लय लोक त्रास जाते म्हणा, काय खरं काय?
दादा, बोलतो असं म्हणजे जीवन जगणंच कठीण झालंय हो.
हा ना.
गावातून भाजीपाला आणायला गेलं तरी लोक वाईट नजरेनं पाहतात, ते गावचा सरपंच भीतो तसा.
हा
काय करावं काय कळतच नाही.
सरपंच कानावर घातलं होतं का
सरपंच तसा बाराचा आहे.
तो? मग तो आहे कसं?
अहो तोच त्या नजरेने बघतो, मग गावातले लोक कोण बघायचे नाही?
अरे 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 आज फार
तुम्हाला मी तेव्हा चांगलं म्हटलं होतं मला सरपंच उद्या म्हणून,
काला तू दिवस दिवस घरी नसते आली.
म्हणजे का लोकांच्या घराबाजूच फिरले असते काय मी?
हा तू काय सोपी नाही बर, येडे तेच बरी तू. हा राहील करील ना तुला उभं, थांब ना.
मी ह्या वर्षी सरपंचाला उभंच राहणार आहे पहा तुम्ही. मी लगे नवरा नसलं चालन, पण मी सरपंचच होत असते आता.
हा
अहो
लयच बेकार नशीब आहे दादा,
गावला सांभाळायची हौस आली तुला, तुला गाव सांभाळायचं ना, तुला देतो ना मी सांभाळून.
हा सांभाळायचं तुम्हाला गावात आता, मला गावात सांभाळायचं आता. तिला हे करा आता.
हा काय म्हणते बाई?
लयच बेकार नशीब आहे म्हटलं. एखादं काय देव जन्माला घातलं, मी बाई म्हणून जन्माला काऊन आले मला तेच कळत नाही. देवाच्या दारी मी काय पाप केलं होतं.
अगं बाई पण तो बांगड्या बिंगड्या हातात घालाव का नाही तो? का फारच आवतान दिले सोडून तो फार तसं काही? हा अहो नवरा बायला बा काय काय कमी कमी हातात बांगड्या तर नको का?
अहो आता तिचा नवरा मेलेला आहे, आपल्या गावातले लोक काय. अहो पण तिची ती आजी सासू जिवंत आहे, आजी सासू बोंबलायची नाही का तिची?
का म्हणजे इथं बाय बांगड्या घालती नाही का?
काहून घाल, कशाला बांगड्या घातला? सवासनीच्या हातात नसतं बांगड्या, सवासनीनी बांगड्या घालावा, अशा कोणी बांगड्या नाही घाल.
नाही बरं एक करते का मग? मी काय म्हणते आता येणं मला सांगितलं मा बायको ना, तर करते का नवरा करते मग?
आता एवढ्या दिवसाच्या आठवणी सगळं हे करून विसरून नवरा करू का बरं?
त्याच्यावर जाळ त्याचा जाळ झाला त्या याचा मागचं
मग या दुनियासाठी माझ्या नवऱ्या सगळ्या आठवणी मी मिटून टाकू का?
सगळे भेटून टाक. त्याला काही दिलंय तुला आतापर्यंत?
देवान साता जन्माची गाठ बांधेल होती, त्यानं उचलून नेलं दादा.
हा त्याच्या आईची सत्य.
आम्ही सगळ्या आठवणी विसरून जाऊया दुनियासाठी.
अहो या सात गाठणी बांधायच्या आणि आता तर तोडायच्याच राहत्या या नशिबाला आल्या होते का काही? हा त्याचा कायमच्या राहते का?
तो जर 7 जन्म राहणार होता तर काहून तुझं एका जन्मामध्ये 10 वर्षात सोडून गेला
हा मग कोणाचं मरण तारण कोणाच्या हातात राहते का?
मग?
जर तूच मिली असती तोच राहिला असता मग
आणि तो बिन लग्नाच राहिला असता का आतापर्यंत?
सांगा.
त्याने तर दुसरा गावचा मारून होता पप्प्या, पप्प्याने लग्न करून घेतलं असतं आतापर्यंत.
हा. अगं मी असं आजारी झालं मारता मारता बायकून वाचवलं. तिला माहिती आहे नवरा आहे शेवटी, आणि तिला माहिती आहे दुसरा कसा मिळवतो कसा नाही. बरोबर आहे की नाही?
म्हणजे
नवरा
तुम्हाला काय वाटलं मला दुसरा नवरा करायची गरज आहे काय?
नाही नाही अहो, बाय माणसाचं काय होतं, मेल्यावर काय माणूस का थांबत आहे काय?
अहो असं मला कोणी दगड मारले असं माझं नाव कोणी घेतलं असतं ना, मी गळ्यात दाबून मारून टाकला असतं एखाद्याला.
नाही तो कोण नाही आधारित म्हणा. बरं काय करते विचार पाय, आहे पोरगा आहे एक, पण त्याला एक मुलगा आहे 14 वर्षाचा. पाय
बरं ठीक आहे चालेल ना.
पण हे बघ, तो पोरगा थोडासा हाईटला कमी आहे, थोडासा म्हणजे माझ्या कमरे एवढाच आहे.
हाईटला कमी बरं बाई, पण पोरगा हुशारले माइंडले.
हा लय हुशार टॅलेंटेड पोरगा आहे एकदम.
हा तुला बसून घालील बसून, कुठं कामाला जायची गरज नाही, कुठं काहीच नाही.
हा काहीच नाही.
कर तुला विचार कर आणि कळव.
काय करावं काही कळतच नाही.
आता बाय रड
देवाने खरंच लय वैताग आणून टाकलाय. कसं जगावं एका बाईनं? तुम्ही सांगा, दुनियाचे हे लोक बेकार लोकांमुळे दुसरं लग्न करावं लागतंय ना.
बाई जगले अवघड आहे ग, जगले अवघड आहे ग.
तुला काय,
काहून नाही जगू देत बाईला, कसं जगावं बाईनं?
नुसते वाट पाहत्या ग, नुसते वाट पाहत्या कवा वेदा होते याच्या वाट पाहत्या काय ग?
तुला एक सांगू का,
बाई म्हणून सपोर्ट केला पाहिजे, माय बहीण म्हणून तिच्याकडे पाहिलं पाहिजे, पण तिच्याकडे कोणीच पाहत नाही.
बरोबर बरोबर आहे, सगळे सारखे नाही राहते बाई.
फक्त ह्या लोकांमुळेच बाईला निर्णय बदला लागतं.
बरोबर आहे बरोबर आहे.
आणि डबल दुसरे लग्न केले की दोन नवरे केले, तिनं तीन नवरे केले, कसं जगायचं?
काय नाही तुझा हक्क येतो असं नाही, बाईचा सुद्धा हक्क येतो.
हे बघ आपण
माणूस करत नाही, नाही माणूस जर 4-4 5-5 बायका करू शकतो, मग बाईला का नाही करू दोन दोन नवरे?
का नाही करायचं ते सांग मला.
हा
हा
एका नवऱ्याच्या आठवणीवर नाही राहू शकत का बाई? राहू शकते, पण ह्या दलिंदर लोकांमुळे ना, या वाईट नजरेच्या लोकांमुळे बाई दुसरं लग्न करावं लागतं.
मंगल, तू स्वतःला त्रास करूनच घेऊ नको. तुला एक सांगू का, हे बघ, हे कलियुग आहे बाबा.
हा करून टाक.
या कलियुगामध्ये कुणी कुणाचं नसतं. सक्का भाऊ पण सख्या भावाचा वैरी असतो, सक्की बहीण पण भावाची वैरी असते.
मग
आईबाप सुद्धा पोरांचे होत नाही, पोरं सुद्धा आईबापाचे होत नाही. आणि महत्वाचं म्हणजे काही काही आईबाप पैशाचे लालचे असतात म्हणून पोरांचे होत नाही, आणि काही काही पोरं पैसे. कोणाच फोन आला हो?
त्याला काय हिशोब आहे?
काय खरे व गंगाराम, विचारा बरं काय म्हणतो.
हा बोल ना गंगाराम. काय नाही घरी आहे ना का हो? तुम्ही बरे आहे ना? अच्छा अच्छा, काय नाही तुमचा विषय चालू आता, तुम्हालाच बायको लग्न करायला बायको पाहू राहिलोय. हा विधवा बाई आहे, तिला मग सांगू राहिलोय मग कर बा गंगाराम नवरा. हा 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 मग तुम्ही सांभाळशाल ना तिला? जरा बोलून घ्या लगेच, बोलून घ्या. ए बोल का, ए बोल
आता मी काय बोलतो?
बोल तो. अहो बोला म्हणा. हा मा सांभाळ करशाल का?
हॅलो, हा बोला.
काय नाही, भाऊनच फोन केला होता. भाऊ विचारत होते की हे म्हणे
नवरा सांभाळशाल का मला?
सांभाळसाल का मला? ठीक आहे चालेल, पण मला लेकरू बाळ होत नाही बरं का.
तुला आहे रे 14 वर्षाचा पोरगा? हा हा त्या मुलगी पाय, मुलगी, हा हा मुलगी मुलगी हा.
चालेल चालेल.
बरं चला.
बरं बाय का करा मग तुमचं जुळून देतो मी बरं का. हा मॅडम मी ना जुळून देतो, कारण की तिला काही पोरस्वार होत नाही, तिचा नवरा मेलेला आहे. हा मग तुला देऊ बायको करून, मग उद्या परवा लगेच चावले लग्न लावून देऊ. हा बर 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 ये ये. आता काय तो काल आला तो सगळं तिकडे? हा काय नाही आता तेव्हा मामाला लग्न लावायचे. हा बरं बाई बाय बोला तो सगळं. हा पोरगा आहे.
आता टेन्शन घेऊ नको आता. तुला माहिती का आता हे बघ, तो पण बोलला तुला सांभाळेल म्हणून. हा रडायचं नाही, गागायचं नाही, काही नाही. आणि दुनिया आहे आणि ही कोणत्या दुनियात जगतो आपण? उलट तुला माहिती का, पहिले होतं ते का नवरा मिळाल्यानंतर बायांनी लग्न नाही करायचं.
हा
आता बिनधास्त लग्न करून घ्यायचं, कारण आयुष्य जगण्यासाठी जेवढी पैशाची गरज असते सगळ्या गोष्टी, तेवढंच नवऱ्याची पण गरज असते, एक लक्षात ठेव.
हा पोराची गरज आहे.
पण शेवटी मला ह्या लोकांच्या नजरेमुळे दुसरं लग्न करायची वेळ आली हा ताई.
अगं बाई, ह्या लोकांची नजर ही निमित्त असतं, तुला सांगते. लोकांची नजर ही निमित्त. तू तुझं स्वतःसाठी आयुष्य कसं काढलं असतं?
यांनी जर मला भाऊ म्हणून, बहीण म्हणून, एक ताई म्हणून जर माझ्याकडे जर पाहिलं असतं तर मी लग्नाचा विचार नसता केला.
अहो
केसांची बट माग घे, त्याच्यामुळे एक्सप्रेशन कळत नाही.
अहो मी काय अहो मी काय म्हणतो बाई, आपल्या गावात लोकसंख्या जवळजवळ 2,500-3,000 आहे बरोबर? तुला 4-5 लोक तुला बहीण मानल, पोर मानल, आज मानते का सांगा बरं.
सगळे सगळे लोक कसं मानतील सांग बरं.
काही नासके राहत ना बाई, असं काय हा? असं नाही चालत, कोणावर भरोसा नाही ठेवू, विश्वास नाही ठेवू.
हा
हा
चालेल दादा.
बरं जाऊ दे, चला आता ते झालंय नक्की.
हा
हे बघ, लग्न करेल तर संध्याकाळी एक काम करा.
तो आज आला असता वा, मग ते कांगणे काकाला दवाखान्यात भेटायला गेलाय.
आणि जोपर्यंत तुझी आजी सासू जिवंत आहे ना म्हातारी, तिच्याकडे पण लक्ष दे.
हा
कारण त्या म्हातारीला एकटीला सोडू नको, कळलं?
ए पण तिने नवरा केला मग ते कोण पाहिजे मग?
अहो मग ती लक्ष देईल ना.
काय लक्ष देणं शक्य आहे का?
अहो थोडंफार आपण लक्ष देऊ लागत. ती जमीन आहे ना तुझ्या नावावर करून घे, करायला यांच्याकडे दे, हे करतील ते जमीन म्हातारीकडे, आम्ही आमची तर म्हातारी घेऊन येऊ.
हा हा चालेल.
हा असं पण एका म्हातारीला कितीक लागणार आहे खायला, जाऊ दे. असं समजाल का मलाच माझ्या घरामध्ये माझ्या सासूला खाऊ घालता घालता चाललं.
हा हा येते ना करू मग.
एवढं नको लोडू. हा चला हो, तुम्ही पण उठा, चला उठा हो, उठा ना.
तुला काय परस्पर होईल का नाही आता? नाही बरं चल जाऊ दे ना, दे हाय त्याला पोरगी 14 वर्षाची.
त्याला पोरगी आहे.
हा
हे बघ, नशीबवाल्यांना लक्ष्मी भेटती. देवाने तुला बघ आता नवरा पण चांगला, तू तुझ्यासोबत तर बोललीच आणि त्याच्यामुळे त्याला पोरगी पण आहे.
हा
आयुष्याला तुला पोरीला तू आईसारखं जीव लाव.
अरे 4 वर्षात वर बाई होईल.
मा
हा, कपाळाला तांदूळ लागतील तवाल्या.
मा
ये बाई येतील तुला. हा किती नशीब भारी तवालं.
चालेल
खरंच नशीब भारी.
मग
तुला एक सांगू का, त्या पोरीला आईची गरज आहे आणि तुला एका बाळाची, एका पोरीची आणि एक नवऱ्याची गरज आहे. तो तुला कोणती कमी करणार नाही. तू सावत्र आहे हे तिला कधीच दाखवून नको देऊ.
सावध राही दाखवायची नाही.
नाही दाखवणार.
आलं लक्षात? हा,
चला मग तुमचं ना उद्या लग्न लावून देतो, तो उद्या येणार आहे. हा आपण सांगा मग काय बोलून घेतो.
आज संध्याकाळीच बोलून घ्या त्याला.
तो आता दवाखान्यात गेला भेटायला, नाही तर आताच बोलावलं असतं.
चालतं चालतं चालतं. हा हा,
जाऊ का मी?
हा हा जाय जाय बाई जाय.
जा जा. हा, तुझ्या आजी सासूच्या कानावर टाकून दे, नाही तर मग माझ्याकडे पाठवून दे, मी बोलते त्यांच्याशी.
चला ढोरं.
बरं काय डोकं लावायचं काय काय करायची
हो, पण त्या म्हातारीला सांगावं लागन, तिची नात सून आहे, तिने मला गावभर गेली पळून एखाद्या माग.
बरं काय नाही सांगू दे फक्त मला लग्न करायचं बाई. तो परपंच तू सांभाळ, तो मुलग्याला निघून नातू गेला तर मी चालले माझा दुसरा नवरा करून.
हा हा, जाय.
एवढं नको ते करीत बसू.
आडवं तिडवं बोलायला लावता का तिला तिच्या आजी सासू सोबत? तिला नवरा करायचा आहे, ती करू देईन का त्या म्हातारीने? अख्ख्या गावभर सांगन ती का माय नाचून लग्न केलं, नाचून लग्न केलं प्रेमाने.
बरं नाचून नाही लग्न केलं त्या डांगराला दिसत नाही का का आपल्या नाचू नका लोक कोणत्या नजरेने बघते म्हणून. हा
हो, त्या म्हातारीला कळालं असतं तर आता ही पोरगी रडली असती का?
हा
एवढी आपल्यापर्यंत आली असती का?
काय नाही हक्क नाही राहत कोणाचा. जाऊ मरू दे, घे करून कोणाचं कोण का आज सासू म्हणत नवऱ्याची आजी काय डोकं लायची तू ना पुढे पण.
ते पण आहे म्हणा, खरंच आहे.
हे तू कल्याण करायला निघाली जगाचं, व्यवस्थित कर.
बरं जाऊ द्या, कोणाचं चांगलं हो तिचं. हा ते तर आहे, जाऊ दे, तेवढं द्या करून म्हणजे ताण मिटन.
हा चल.
तर मित्रांनो, आपण आजचा एपिसोड बघितला. थांबा इथे बाबूराव. एपिसोड बघितला, तुम्हाला कसा वाटला? आणि आपण बऱ्याच ठिकाणी बघतो विधवा बाया असतात का, ते म्हणतात की घरी जरी प्रॉपर्टी असली, पोरं असले तरी पण त्यांनी लग्न हे केलं पाहिजे. लहान लहान मुलं जर असेल तर समजा मुलीचं वय तुमचं 30 32 आहे, 35 आहे, 40 आहे, तरी पण लग्न करून द्या. कारण दिवसभर तुम्हाला किती भाऊ बहिणी काही भेटू द्या, एकदा ज्यावेळेस तुम्ही रूममध्ये जातात आणि झोपतात ना, डोळे झाकल्यानंतर तुम्हाला जे विचार येतात ना आपलेपणाचे, आपुलकीचे, आपल्याला कोणीतरी प्रेम करावं, दोन शब्द प्रेमाने बोलावं, जवळ घ्यावं, त्याच्याजवळ दोन शब्द आपल्या मनातल्या आयुष्याच्या जोडीदारासोबत आपण जे बोलतो ते बोलता आलं पाहिजे. नवरा मेल्यानंतर तुम्ही कोणाजवळ बोलणार आहे? लोक तुम्ही बघतात किती वाईट नजरेने बघतात एकदा नवरा मेल्यानंतर. त्यासाठी तुमची सून असो, तुमची लेक असो, तुमची नातसून असो, तिला नका घरात ठेव, तिचं लग्न हे लावून द्या, कारण तिला पण आनंदी राहण्याचा हक्क आहे. काय म्हणता बाबूराव?
बरोबर तू म्हणते.
एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, बघत राहा स्वाती कदम नाशिकचे आशिक.
शेअर करा, सबस्क्राईब. असे.